नांदणीचे सुप्रसिद्ध कुर्डे फूड मार्ट घेऊन आले आहे खास नवीन वर्षानिमित्त कुर्डे उत्पादनावर भरघोस सूट. एक जानेवारी ते सव्वीस जानेवारीपर्यंत खास वीस टक्के सूट. मिल्क प्रॉडक्ट्स, बेकरी प्रॉडक्ट्स, नमकीन, स्वीट्स, केक, फास्ट फूड व नाश्ता, आणखीन भरपूर काही. तर वाट कसली पाहताय? एक वेळ अवश्य भेट द्या. आमचा पत्ता: हॉटेल नटराज शेजारी, कोल्हापूर road, Jaysingpur, Jaysingpur road, N D Patil petrol पंपासमोर, नांदणी. मोबाईल नंबर बहात्तर त्रेसष्ट एकोणनव्वद नव्याण्णव सत्त्याण्णव, बहात्तर त्रेसष्ट एकोणनव्वद नव्याण्णव अठ्ठ्याण्णव. आपण पाहत आहात आर के न्यूज, बातमी तुमची, आवाज आमचा. मिरजेत घराला लागली आग, संसार उपयोगी साहित्य आणि कागदपत्रे जळून खाक. मंडले प्लॉट हसन मस्जिद जवळील घटना. अग्निशमन दलाने आग आणली नियंत्रणात. सुदैवाने जीवितहानी नाही. मिरजमधील मंडले प्लॉट हसन मस्जिद जवळ राहणाऱ्या अमीर हमजा सौदागर यांच्या घरात भाड्याने राहत असलेले अल्ताफ जमादार हे सकाळी काही कामानिमित्त घराला कडी लावून बाहेर गेले असता अचानक शॉर्ट सर्किट होऊन घराला आग लागली. या आगीत घरातील फ्रीज, मिक्सर, महत्त्वाची कागदपत्र व संसार उपयोगी साहित्य जळून खाक झाले. ही आग लागल्याची माहिती आजूबाजूच्या नागरिकांनी तात्काळ आणि सादिक पठाण यांनी अग्निशमन विभागाला दिली. लगेच पुढील पाच मिनिटात अग्निशमन दल दाखल होऊन आग नियंत्रणात आणली. सदर आग अग्निशमन दलाने नियंत्रणात आणल्याने पुढील जीवितहानी टळली, कारण आग लागलेल्या घराला लागून बरीच घरे आहेत. यावेळी या ठिकाणी बघ्यांनी मोठी गर्दी केली होती. सदर कामी अग्निशमनचे कर्मचारी लिंगप्पा कांबळे, अविनाश चाळके, इक्बाल मुल्ला, मोहम्मद अली शेख, बाळासाहेब पुणेकर, प्रभाकर गाडेकर, विनोद मगदूम यांनी योग्यरित्या.
आताच एक ने आम्हाला माहिती मिळाली की हसन मशिदीपाशी आग लागलेली आहे. घटनास्थळी अग्निशामक दलचे जवान हजर झाले. संपूर्ण आग विझवलेली आहे. जीबीचे हानी झाली काही झालेली नाही आहे आणि सदरची कामगिरी पूर्ण करून आम्ही आता फायर स्टेशनला जात आहे.